प्रभाग क्रमांक 10 अ महिला गटातून सौ वैशाली संदीप पवार स्वतंत्रपणे निवडणूक लढवित आहे. त्यांची निवडणूक निशाणी छताचा पंखा आहे. धार्मिक सामाजिक वारसा लाभलेल्या सौ वैशाली पवार यांनी विश्वासनगर, महादेव मंदिर, वास्तुनगर भागात प्रचार रॅली काढली. घरोघर जाऊन नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या, ज्येष्ठांचे आशीर्वाद घेतले. पवार कुटुंबियांनी धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातील कामगिरी उल्लेखनीय असून सौ वैशाली पवार नक्कीच विजयी होतील असा विश्वास परिसरातील नागरिकांनी व्यक्त केला.
पहिले बी व्यासपीठ नसताना बी त्यांनी खूप चांगले सामाजिक कार्य केलेले आहे आणि त्यांची पूर्ण फॅमिली खूप सामाजिक कार्यामध्ये सहभाग करत आहे. तरी या टायमाला व्यासपीठ भेटन ही 100% गॅरंटी देऊन आणि खूप चांगलं काम करतील, ही सगळ्या नागरिकांचे कामाचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील अशी गॅरंटी 100%.
संदीप पवार हे चांगले कार्यकर्ते, त्यांनी आपल्या नगरामध्ये भरपूर कार्य केलेले आहे आणि चांगले उमेदवार आहे आणि त्यांना चांगला प्रतिसाद भेटेल ही अपेक्षा आहे आपल्याला. आणि वैशाली संदीप पवार हे महिला लढत आहे, यांना प्रचंड बहुमताने विजय करावा.
वैशाली पवार स्वतंत्र बाण्याच्या, स्वतंत्र विचारसरणीच्या ध्येयवादी उमेदवार असल्याने त्यांच्या विचाराने प्रभागातील महिला नागरिक प्रभावित झाले आहेत. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, सातपूर.